सायराम मित्रांनो, आज आमची आहे 31ची पार्टी. तर आधी मी, सुमित, आम्ही तिघं आणि ते दोघं जण आहेत, कुशल आणि योग्यता, ते आम्ही चिकन घ्यायला आलेलो आहे, कारण का आज आमची पार्टी आहे. तर तुम्हाला दाखवतो सगळ्यांना, भेटूया. सुमित, योग्यता आणि आधी. आधी किती खाणार आज?
1 किलो, 1 किलो.
हो. हा बघा कुशल, आमचा चिकन इथे बघा तयार होतोय आमचा फुल कडक मध्ये. हो, फायनली आम्ही चिकन घेऊन निघालेलो आहे. बाकी कुशल मेंगाने आहे, आमचा ड्रायव्हर सुमित आंबेकर आहे. आम्ही आता निघालेलो आहे, मस्तपैकी जाणार. चिकन तुम्हाला धुवून, आता चिकन बिकन मस्तपैकी धुणार, संध्याकाळचा पुन्हा मोसम बनवणार, तुम्हाला दाखवतो. आणि माझ्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. साईराम. हा बघा हा मंडप बाई, हे बघा साहिल माने, कसा वाटतोय? एक नंबर ना? हा हा, हे बघा, हे मुलं आपलीच आहेत सगळी. उत्सुकता. हॉगी, हा बघा, हा आमचा हॉगी. कसं वाटतंय रे?
एक नंबर.
हा, हे बघा, हे लहान मुलं आपले काम करतायत. हे आपल्या थोडा मैदानाचं काम चालू आहे मस्तपैकी. हे बघा, हा बघा, हा गांगण स्टोरचा मालक आहे. हा बघा, पण मुलांना एक थंडा पण देत नाही.
किती पाहिजे, किती पाहिजे सांग.
इथं बघ, इथं बघा.
हा, किती पाहिजे तुला?
थंडा पाहिजे आम्हाला, एक थंडा दे बस, बघूया देतो. आमचं काम झालेलं आहे, पण थोडंफार बाकी आहे. चिकनचं कांदे बिंदे कापायचं. तर तुम्हाला आता दाखवतो, 2 मिनिटं थांबा. कसे कुशल मेंगाने, यंबाय, आधी सुमित बिमित आहेत, तेच सकाळपासून मेहनत करतायत. बाकीचे कंबरची पण त्याच्या वाट लागलेली आहे. आणि योग्यादा, सॉरी, मेन विसरलो, मेन योग्यादा आर्किटेक्ट एक नंबर भाई. मग दाखवतो, थांबा. हा बघा चिकन सलाड, काम तर बाकी आहे बघा हे हेच. आणि योग्यता घरात आहे आतमध्ये. हेच चौघ आहेत सकाळपासून, कसे मेहनत करतायत. डोळ्यातून पाणी येतं तरी पण सोलतायत. काय करणार, रात्रीची सोय झाली पाहिजे ना भाई. हा तो हा नाटकी आहे, तुम्हाला पण माहिती आहे. डायमंड कंपनी मधला नाटक करणारा हा पहिला व्यक्ती आहे बघा, हा कुशल मेंगाने. हा.
सुट्टी नाही भेटत.
मित्रांनो, तर आमची फायनली पार्टी चालू झालेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. आचारी हा निलेश, हा आशिष म्हात्रे, हे भाऊ आमचे योगेश दादा, हा मेन एक का विशाल. Chicken soup, chicken soup.
अजून ये, कोणाला पाहिजे? लवकर लवकर ये.
हा बघा निल्या, योग्यता, हे आमचे आचारी आहेत, यंबाय, आशिष म्हात्रे. अजून हे बघा, हे भाऊ आहेत आणि हा दादा आहे. हा बघा.
वाले.
दे ना त्यांना, तुम्ही काढा त्याला कोणी त्याला नाही खाला, हा नवीन आहे भाई आलाय.
कडक आठ.
आठ.
Come on, come on, come on, go! Yeah! शिवशाहीने कसे हात लावले? एक, चार. ये, जोश जोश दिखाओ भाई, जोश दिखाओ. कमॉन कमॉन, ले ले ले.
वा, ऐका ऐका, सर्वांनी जरा आतमध्ये या. कोण आहे? ऐका, आज आपला जो कार्यक्रम झाला इथे एकही रुपया कोणी दिलाय का? हे शांत बसा सर्वांनी, सर्व शांत बसा. हॅलो आंबोली, अरे आंबोली थांब जरा, मी काय बोलतो ऐका. तुम्ही सर्वांनी नोटीस केलं का? Will you please everyone shut up your mouth? I just want to tell you something. Just requesting you, just keep quiet everyone. माझं ग्रॅज्युएशन नाही झालंय, पण माझं इंग्लिश टॉकिंग फ्लुएंटली आहे, कारण की मी दुबई, सिंगापूर, हाँगकाँग, बँकॉक सगळीकडे फिरून आलोय. तर तुम्ही जरा शांत बसू शकता का? 2 मिनिटं माझ्यासाठी शांत बसाल? हात वरती करा. हा ऐका, मी काय बोलतो, तुम्ही कोणी कोणी पैसे दिले? कोणी नाही. शिवसाई गोविंदा पथक असं नाव आहे जे काही करू शकतं. तुम्हाला मान्य आहे ना ही गोष्ट? तर लक्षात ठेवा, हा जो कार्यक्रम आहे ना आपला, जो चिकन 65 असो, मला कोणत्याही गोष्टीमध्ये फरक नाही पडत करण्यामध्ये. अरे मूर्ख, सुधारणार नाहीस आयुष्यामध्ये. नारळ ठेवतो तुझ्या वतीने, तू कधीच सुधारणार नाही. सगळ्यांनी पीएम शो बघितलाय, आता इथे वायबी शो चालू आहे. तर सांगतो, हा जो आपला शिवसाई गोविंदा पथक आहे ना, खूपच मोठा आहे. उद्या बाबू तर सांगतो, आपल्याला अंगावरून नारळ काढा सगळ्या बरोबर, कारण की नजर लागते सगळ्यांना. हे छोटे मोठे भांडणं होतात. आता मगाशी झालं भांडणं बोकड सोबत, ठीक आहे. हे सगळी देणगी घेतलेली आहे आणि आपल्याला जवळजवळ 22 ते 25 रुपये अशी देणगी आली, जेणेकरून आपल्याला 1 रुपया सुद्धा तुम्ही दिलाय का? तुम्ही सांगा, कारण की असा प्रोग्राम होणं शक्य नाही. त्यामध्ये
त्या सर्वांनी याच आगमन सोहळ्याला सर्वांनी एकत्र येणं आहे. 7 थर लावायचे, 6 थर. 2 दिवस आधी आपल्या प्रॅक्टिस करायला लागणार 6 थराची तरी. कामोठे राजा.